परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, परमपूज्य गुरुमाऊली, गुरुपुत्र आदरणीय दादांच्या चरणी त्रिवार वंदन करतो. उपस्थित सर्व समर्थ सेवेकरी यांना श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्याच्या आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. आपण सर्व सेवेकरी आज गुरुवार असल्या कारणाने इथे सेवा केंद्रामध्ये स्वामींची आरती करण्यासाठी, त्यांची सेवा करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झाला. आमच्या माता भगिनी देखील इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तुम्ही किचनमध्ये काम करत असताना, चहा बनवत असताना किंवा गोड काहीतरी पदार्थ बनवत असताना साखरेच्या डब्यातून चार पाच दाणे खाली पडतात. खाली पडल्यानंतरून पटकनी त्याला बऱ्याचशा मुंग्या त्या साखरेचा गोडवा चाखण्यासाठी येतात. आणि हा स्वामी सेवेचा गोडवा पण तसाच आहे. जिथं कुठं हा आहे तिथं आपण सेवेकरी मुंग्यांसारखी गर्दी करतो तो गोडवा चाखण्यासाठी. म्हणून ते दृश्य आज पाहायला मिळतंय की एवढे सेवेकरी आज इथं बसलेले आहेत. सर्वजण, सर्वांनाच तो स्वामी नामाचा गोडवा चाखायचा आहे आणि आपलं आयुष्य सुद्धा त्या स्वामी नामाच्या गोडव्याने गोड करायचंय. त्यामुळे आपण सर्वजण इथं बसलेला आहात. आज इथं बसलेल्या प्रत्येक सेवेकऱ्याला कुणी फोन करून बोलवलेलं नाही, कुणी मेसेज केलेला नाही की आज आरती आहे या बाबा, कुणी फोन आपल्याला केलेला नाही. आपण सर्व सेवेकरी आपल्या मनाने इथं आलेला. का आलेला आहात? कुठंतरी मनाच्या गाभाऱ्यामध्ये, मनाच्या कोपऱ्यामध्ये स्वामींनी दिलेली प्रचिती आपल्याला आठवते. आपल्याला आपला पहिला दिवस आठवतोय की ज्या वेळेस मी पहिल्या दिवशी या सेवा केंद्रात आले तेव्हा कदाचित रडत रडत आले असेल, रडत रडत आलो असेल, खूप काही दुःख घेऊन आलो असेल. पण आज मी जर मागं वळून पाहतो, जो काही दुःखाचा डोंगर माझ्या आयुष्यामध्ये उभा झाला होता तो स्वामी महाराजांनी कमी केलेला आहे, कुठेतरी निवारण केलेलं आहे आणि तो अनुभव कुठेतरी आज माझ्या गाठीशी आहे. म्हणून मला न बोलवता ओढ लागते की आज आरतीची वेळ झाली आहे, साडेसहा वाजायला आले, मी आरतीला गेले पाहिजे. हे प्रत्येक जणांच्या मनामध्ये आहे इथं. आणि तसं इतकी गर्दी जर गोळा करायची झाली तर एखाद्या पुढाऱ्याला विचारा काय काय करावं लागतं. आपल्याला तितकं काही करावं लागत नाही, कोणाला बोलवावं लागत नाही. ही तुमच्या मनातली जी स्वामींची सेवेची ओढ आहे ती ओढ तुम्हाला इथपर्यंत घेऊन येते. म्हणून आज आपल्याला सेवा कशी करायची, माळ कशी जपायची, कुठलं पारायण करायचं, आरती कशी करायची हे सांगायला आलेलो नाही. आपल्यापर्यंत तीन ते चार विषय आज आम्ही सर्वजण घेऊन आलोय. त्यातला प्रामुख्याने पहिला विषय आहे की अध्यात्म म्हणजे काय. त्याच्यानंतरून त्या लहान मुलांना ना जाय करायला लावू नका, तिथं इलेक्ट्रिक इलेक्ट्रिकचे एखाद्याला शॉक लागेल.
पहिला मुद्दा मुद्दा आहे की अध्यात्म म्हणजे काय आणि आध्यात्मिक आपण कोणाला म्हणू शकतो. दुसरा मुद्दा असा आहे की आपण जीवनामध्ये काय कमवायचं, नुसते पैसेच कमवायचे का पुण्य पण कमवायचं, आणि पैसे किती गरजेचे आणि पुण्य किती गरजेचं हे सुद्धा आपल्याला आज इथं सांगू इच्छितो. आणि तिसरा आणि शेवटचा मुद्दा आहे की गुरुमाऊलींनी हा मार्ग ज्या तत्वावर उभा केला, ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के अध्यात्म, तो तत्व तुमच्या समोर मांडण्यासाठी आज आम्ही सर्व सेवेकरी आलो. त्यामुळे पहिल्या मुद्द्यापासून चालू करतो, अध्यात्म म्हणजे काय आणि आध्यात्मिक आपण कशाला म्हणू. अध्यात्म म्हणजे आधी माझा आत्मा, आधी मी स्वतः, माझा आत्मा असा त्याचा अर्थ होतो अध्यात्म. पण आध्यात्मिक आपण कोणाला म्हणतो? अध्यात्माचं मोजमापन आपण कसं करतो? त्याला कुठलंही यंत्र नाही मोजायला, पण साधारणपणे आपण मोजणी करताना अशी करतो की एखादा व्यक्ती साधारणपणे सारखा मंदिरात जातोय, कुठेतरी आरतीची सेवा करतोय, कुठेतरी माळ घेऊन बसलाय, कुठेतरी पोथी घेऊन बसलाय, ग्रंथ घेऊन बसलाय, पारायण करतोय, म्हणजे तो आध्यात्मिक आहे, असं साधारणपणे मोजमापन आपण करतो. पण तितकं पुरेसं आहे का? आता तुम्ही मला सांगा, एखादा पंढरीच्या वारीमध्ये जाणारा पायी चालत पंढरपूरच्या वारीपर्यंत पोहोचला आणि घरी आपल्या आई वडिलांना जर सांभाळत नसेल तर त्याला आध्यात्मिक म्हणता येईल का? पंढरपूरला पांडुरंग पुंडलिकासाठी तो आई वडिलांची सेवा करतो म्हणून तिथं येऊन राहिले, पण ह्या वारकऱ्याला जो आई वडिलांची सेवा करत नाही ह्याला त्या वारीचं तरी पुण्य मिळेल का आणि पांडुरंग तरी भेटेल का? हा आज मूळ मुद्दा आहे. त्यामुळं आपण आल्यानंतरून, सेवा केंद्रात आल्यानंतर नुसतं माळ जपत बसतोय, नुसतं पोथी करत बसतोय, नुसतं कुठेतरी आरती करत बसतोय, पण खरं अध्यात्म आम्हाला कळालंय का? आज खरं अध्यात्म काय? आज प्रत्येक सेवा केंद्रात गेल्यानंतर दोन ते तीन जण दिसतात. त्या दोन ते तीन जणांची नजरच असते की कोण कसं येतंय, कोण पाय धुतंय की नाही, कोण काळे कपडे घालून आलंय की नाही, हे नजरच असते. आत आल्यानंतर जसं दिसतो कोणी पाय नाही धुतलेला त्याला लगेच फटकारतात आणि परत बाहेर पाठवतात. कुठेतरी काळे कपडे घातले त्याला समजून न सांगता कुठेतरी त्याच्यावर आरडाओरडा करून बाहेर पाठवतात. पण कुठल्याही केंद्रामध्ये असा एखादा व्यक्ती दिसत नाही की समोरचा जर आलाय ना तर त्याला कोण आपुलकीने विचारेल, दादा तुम्हाला काही प्रश्न आहे, दादा तुम्हाला काही अडचण आहे का? कोणही कुणाचेही अश्रू पुसायला आज तयार नाही. आणि गुरुमाऊली सांगतात आध्यात्मिक कोणाला म्हणावं? तुम्हाला वेद वेदांचं ज्ञान असो नसो, तुम्हाला समोरच्याच्या वेदना जर कळत असतील तर तुम्ही आध्यात्मिक. समोरच्याचं दुःख बघून तुमच्या डोळ्यात पाणी येत असेल तर तुम्ही आध्यात्मिक आहात. आणि नुसतं अध्यात्म हे मंदिरापुरतं किंवा केंद्रापुरतं नाही, समाजात वावरत असताना आपण समाजामध्ये कसं वावरतो, लहान मोठ्यांशी कसं वागतो, आई वडिलांशी कसं वागतो, पर्यावरणाचं संवर्धन आपण करतो की नाही, या सगळ्या गोष्टी पाळून जो महाराजांची सेवा करतो आपण त्याला आध्यात्मिक म्हणूया.
म्हणून हा अध्यात्म नुसतं पारायण करतो म्हणून आध्यात्मिक नाही, पण हे अध्यात्म त्याच्या चारित्र्यातून, त्याच्या वागणुकीतून झळकलं पाहिजे. तेव्हा त्याला आपल्याला आध्यात्मिक म्हणता येईल, तेव्हा तो अध्यात्म आपल्याला असं म्हणता येईल की त्याला पुरेपूर अध्यात्म माहित आहे. आता पुढे जात असताना अध्यात्म केल्यानंतर आपल्याला हे